पापलेट आहे ते?
हो, कापरी पापलेट बघ.
खापरी पापलेट बोये, पापलेट का मजाक बोये.
ए दादा, मावरा घे, ताजा आहे, बर्फाचा नाही.
ताजा आहे.
मग.
पामलेला मावरा आहे, वास सुटले.
पामलेला.
बार बार दिन ये आए, बार बार दिन हम गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
करतोय यार. बस बस बस, वा वा वा. कौशल्या सुप्रजा राम पूर्व प्रवर्तते.
वॉश केला माझा तोंड, वॉश केला माझा तोंड, त्याच्यामध्ये गेली.
काय केला वॉश काय?
वॉश केला माझा तोंड, वॉश केला माझा तोंड.
ते रे उभा भरले मी direct.
So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी? बरी आहेत का नाही? बरी असली पाहिजे. तर चला, निघत सकाळ झाले, अंग बिंग धवले मस्तपैकी ना. घरात मच्छी बिच्छी येतात, दूध बी प्यायला जमणार नाही ना, चहा बी प्यायला जमणार नाही. मस्तपैकी जरा मेंदूवडा खाता ना, दूध बीध पिता जाता ना. डोसं बिसं बनवायला घेतल्या. अण्णा, अन्नी, अन्नी का अन्नाच्या. अरे काय देते, किसको दे रहा है वो इडली यांना? अच्छा, ओके गाइस, ओके गाइस, तर मस्तपैकी नाश्ता वगैरे करून घेऊ, दूध बीध पिऊ ना, जाऊ सीधा बाजारात, भाजी बिजी घ्यायचे, मच्छी बिच्छी रास घ्यायचे ना. उद्या बड्डे पण आहे ना, बड्डेची पण तयारी करायची आहे. तर चला गाईज, लाईक करा, फॉलो करा. जेणेकरून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जाऊ चॅनलला सबस्क्राईब करा. नाही केलं तर पाताल जुलाब लागतील तुम्हाला लसपडे हो. हां, तर काय मस्त आता मेंदू वरं खाऊन घेता, भोकाचं वरं खाऊन घेता न मग आता मस्तपैकी जाता हो सामानाला.
तर बघू शकता, pranay patil गाडी धुतोय. तसा तो टाकाटाक राहतोय, त्याला गाडी पण टाकाटाक पाहिजे. एकदम टाकाटाक गाडी धुतोय, त्याला खराब गाडी आवडत नाही.
गाडी धुवायला घेतले, मस्त चकाचक गाडी धुवायला घेतले. उद्या बड्डे म्हणून गाडीची पण सोय करायला घेतले. जरा चष्मा लावून घेतले, कसा दिसतं बरं आहे का? वहिनी, वहिनी दाखव, वहिनी कुठं जाऊन आली काय? वहिनी, जय सद्गुरू. माय गाडी is very very dirty, that's why I am साफ करतो. मैं साफ करती गाड़ी is very dirty, इसलिए मैं गाड़ी को साफ करती. गाडीला पाणी पण पाजायला लागते काही.
ओके गाईज, तर गाडी वॉश झालेली आहे, मस्तपैकी केलेली आहे क्लीन. आणि जाता आता बाजाराला जाता आता जायचं. लाईक करा, फॉलो करा. व्हेरी गरमी इन माय गाडी.
वाव आहे.
बापरे, मोठे मोठे मच्छी आणले, रास मोठी ताजी आहे ही वाव.
शिली.
हिच्या तोंडान काय आहे?
गल आहे.
अच्छा, हिच्या तोंडान आहे का तो? गल आहे का यो? बाबा जीव घेता तुम्ही.
दादा.
ही कंची वाव आहे बाई, बरा काम आहे गल.
वाव आहे.
अंगूस तरी कंचा यो. लय मोठ्या मोठ्या वावी आणल्या आणि सुरमई बिरमई जाम मोठे आणले. लय खुश दिसतात.
वाव घे वाव.
कशी
बार. हे किती किलो पाहिजे?
फेर बी का?
त्यांच्यापेक्षा तुझा डबल भाव चालली, तू पण
फेर बी का?
वाव मागूच आहे.
मुराडच चालली इकडं.
फेरत का?
फेर.
Hi sir. ए ईश्वर दादा, ईश्वर दादा का तुझं नाव? इकडे बघ ना.
हो.
आवरा कसला रुबावाले बाई.
मोठे मोठे पापलेट.
पापलेट आहेत?
1800 रुपये किलो आहे.
पापलेट ते?
हो, कापडी पापलेट बघ.
खापरी पापलेट बोये, पापलेट का मजाक बोये.
कापडी पापलेट कलेक्ट कलेक्ट.
असं दोन्ही हातान धर ना, तुझा फोटो टाकता उद्या. दोन्ही हातान दोन धर, हसू नको फक्त. एक नंबर.
1800 रुपये किलो.
किती कसं किलो?
1800 रुपये किलो.
आवरा माग जरा जास्ती मागणे होत.
हो. नाही नाही, कमी नाही. 1700 रुपये किलो खरेदी आहे.
असं नको ना. बये बरं काम आहे. डिस्काउंट डिस्काउंट काय हॉटेलवाले ना?
काही नाही, काही नाही, हॉटेलवाले ना ठेवत.
राहून दे, चल मी फेर घेता, पापलेट नको. लाईक करा, फॉलो करा, लाईक करा, फॉलो करा. अरे दादा, आमची जान, माझा दादा, माझा भाऊस, माझी जान, माझी डार्लिंग. चर मारू नको जास्ती, शानपण करू नको. हा.
नखरा करते.
तुला व्हायरल करायला धरले आता.
कोलबी घे का 1 किलो?
याचा किती, 50 का 30?
काय द्या पेर का?
त्याचा पैसे माग फक्त तू, मग सांगता तुला. मच्छी पण
काय पेर आहे ते?
फेर.
दादा देव ने वाव.
ही कोलबी कवांची आहे?
लाल कोलबी आहे ती मेंगी.
नाही.
मग ते काली का पडले?
ही करपाल आहे.
करपाल आहे.
कारपाल का? बरं काम आहे. आज फुल मच्छी मावरा भरले काय, फुल फॉर्म मध्ये आहे आज तू.
ही काही बी आहे. ए ही बी आहे.
हा का? मग काय खायला देतं का नाही? 30 सॉरी दिवाळी 22 तारखेला काय देतं का नाही?
देव ती कोलबी देव.
ए लालू, तुला द्यायचं आहे का नाही? मावरा घेणार नाही आजपासून.
काय देव?
काय देतो बोल. हे बघ, ब्लॉग मध्ये बोलल्या तर बोलल्या, आजपासून मावरा बंद.
मेंटल झाले तू.
तुला द्यायचं आहे का नाही? हो का नाही फक्त बोल.
काय देव?
हा, काही पण दे.
ये रे जा पेर गप.
अरे ते 10 रुपयाचा फेर बात करत. तुला द्यायचं का नाही? हो का नाही?
शान्या 200 रुपयाचा पेर आहे तो.
हो का नाही फक्त बोल.
बघ फुकटा माग यो.
गाईज, मला माहित आहे देऊ शकत नाही. या काय दे ना, यो तरी दे म्हणा.
हट, ते का खायचंय का?
मी इकताना बाहेर नेऊन
जागा बनत जागा.
इकताना तुला काय करायचं आहे? मी खायला नाही देऊ शकत. तर मला वाटला पाव किलो कर्दी बिर्दी तरी देईल, तर बाबा जा घेऊन कर्दी खा, जीवाला काहीतरी बॉडी बिडी बनव, पण नाही देऊ शकत, मला माहित आहे.
तुझा याच्या
ओके गाईज, तर मी आता झाले मावरा बिवरा घेऊन झाले, मस्तपैकी फेर पण दिले आणि त्या पिंकी ताईने फेर दिले आणि पिया ताईने.
ए दादा, मावरा घे, ताजा आहे, बर्फाचा नाही.
ताजा आहे, पामलेला मावरा आहे, वास सुटले.
मग हो पामलेला बाबा, हे 1800 रुपये किलो आहे.
1800 रुपये, तिकडे 1600 रुपये बोलला दादा.
मग तो सस्ता मला, तो बर्फाचा आहे, यो ताजा आहे.
दोन भाव, दोन भाव असं आहे का? दोन भाव करता ना दादा.
मग तो त्याचा बर्फाचा आहे.
फ्रोझन माल बी असते.
मग ती पायल पाटील नाही बोलली का बर्फाचा नाही ताजा आहे.
अच्छा, बरोबर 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 बोलली तू, ताजा आहे, बर्फाचा नाही का? लाईक करा, फॉलो करा. I love you guys. बहुत बडा पापलेट आहे हे. फोटो, तुझा फोटो टाकता होता, फोटो टाकता तिकडे.
बघा ना कावरा किलो.
दोन्ही घे, हातान घे, हातान घे दोन्ही. बाबू हस ना जरा, हस ना. नको भाजीला मन नाही पडत ते.
बाबा कावरा किलो.
चलो चला गाईज, लाईक करा, फॉलो करा. I love you guys. Okay guys, तर मच्छी वगैरे घेऊन आलेलो आहे. मस्त मच्छी घेतली ना, आल्या काय फेर घेतल्या आणि बोला ना सुरमई घेतले हॉटेलला ना. आता इथं ज्यूस प्यायला आल्या. ज्यूस घे रे संजय आपल्याला, मस्तपैकी ज्यूस वगैरे रेडी आहे. कावा घेशील? Okay, cheers guys, cheers guys. मस्तपैकी ज्यूस पिऊन घेत आहोत. हे फार होशील, लफडं करशील.
रची नाही ती.
अर्धा तर फेसच टाकली रे, अर्धा याने फेस टाकली. ए भाई, हे काय बर्थडे सेलिब्रेशन साठी जिम बिम सजवलेली आहे आजच्या गावात. कोनर झालो वाटतं मी, <laughs> कोनर झालो वाटतं जिमचा मी. इकडे नका बघू, इकडे बघा. Thanks, but birthday उद्या आहे.
ते उद्या मग आता काय सगळे
अरे काय सांगू, जोड घेतले सगळे मी. बर्थडे साठी जिम सजवले काय माझ्या बर्थडे साठी सजवले? Oh my god, nice, I love you guys. आणि बघू शकता अॅनिव्हर्सरी आहे जिमची, <laughs> 12वी अॅनिव्हर्सरी.
12 वर्ष
12 वर्ष झाली या घोड्याला जिम चालू होता ना. आहे कुठे घोडा?
झोपला घरी, झोपलाय घरी, घरी झोपलाय मस्तपैकी.
घरी गेला. ओके गाईज, तर बघू शकता माझ्या बर्थडेला किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे. भगवा भगवा ए भगवा चढ गया भगवा, काहीतरी असा हा गाणे आहे. हा मुझे चढ गया भगवा रंग. ए हेपल्या, take this, take take this, take. और एक कैमरा चालू है. और what is this fucking behaviour, behaviour? NC घेतो हा का लास्टचा सेट आहे. डंबल उचलून ना ठेवणार एनसी तर.
सगळे ठेवले मी. ही जडीबुटी लावायला लागते. जय श्री मेरे झोपडी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. तर गाईज, आता मी आलेलो आहे घरी आणि चहा प्यायला घेतलेला आहे. आफ्टर वर्कआउट मील, चहामध्ये चपाती. आज फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम म्हणजे करतं बघ बनी आज न सांगता चहा बनवले. मला मला भात झालतं का रे? इतना प्यार, बहुत प्यार करती है, सीधा सीधा राग देती है. <laughs> ए देवा, करू करू लागतो, करू करू. छान साखरच नाही टाकली. बहुत राग राग मध्ये बनवलाय. एवढा खुशी खुशी मी चावा घेतला, सॉरी, चमचा घातला तोंडात, लेकिन साखरच नाही. आवऱ्या वर्षा, थोडीशी टाक ना बस. गावठी डाएट, गावठी डाएट. थोड़ा सा कैसा लगता है ना, बघता है. थोड़ा थोड़ा गोर भाई.
Happy birthday to you, happy birthday dear Pranay, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार धुन हम गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. 8888.
अरे ए मेल्या, केक काप. फॉलोवर करतोय यार. बस बस बस. वा वा वा, क्या बात है, क्या बात है.
Ice cream cake. मी पण ब्लॉगिंग केली ना, मग सगळ्यांना मार्केट डाऊन ना पक्या शिव्या.
तर गाई जरा केक आणि कार कर जरा कार कर बघू जरा.
अरे कार ना.
अरे थांब.
कर ना. अरे थांब. ते पामलेला मावरा ते हिला पाहायला नको द्यावा का.
घरा
हा?
पायलचा पामरेला मावरा नको.
रातच्या भाकरी सकाळी तापून खाते.
हा? तर गाई यांनी बघा त्या यो यो गेलता काजूच्या मल्यान.
तर गाईत So beautiful.
So beautiful. आइए पधारिये.
कौशल्या, कौशल्या सुप्रजा राम पूर्व पवर्ग देव.
This is very कडक. This is very कडक.
हे मस्त काम आहे. 1 किलो चिकन तुझा.
काप चल, काप चल.
एक चल ना, ये चल ना भाई, कटिंग कर ना भाई.
भाकरी केक.
अरे तलवार घेऊन ये ना.
काजू खाता मी खाता.
अच्छा.
Why no? Why you not?
सगळं येऊन घाल, पुढच्या वर्षी फेटा घाल आता तुला.
Where is your टिकली?
वॉश केला माझा तोंड, वॉश केला माझा तोंड, त्याच्यामध्ये गेली.
काय केला वॉश काय?
वॉश केला माझा तोंड, वॉश केला माझा तोंड. त्याच्या पुढचं काय आहे मला माहित नाही.
आणि कोण <laughs> आलीच नाही ती सगळी झोन.
करा, फॉलो करा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
तर गाइस, केक कट केले. केक त्याला तुटत नाही कारण तो आईस्क्रीम केक है भाई, अंबुजा सीमेंट से जो बना है.
तुला केक नाही फोडताय तू, या का फोडशील त्या पिशव्या?
अरे सुरगारला तो सुरगारला.
कवरा फाजेल माणूस आहे रे तू. हा बर्थडे त्याचा आहे, बर्थडे त्याचा हा?
रिडिक्युलस.
कमी भरवता.
ए भाई, भाई.
के रे?
व्हिडिओ काढतो व्हिडिओ.
हा ते रे उवा भरल्या की डायरेक्ट.
ओके गाईस, तर आलेलो आहे. मस्तपैकी गुलाब दिलेले आहेत. गुलाबाची कली माझ्या बायकोनी दिली, गुलाबाची कली माझ्या बायकोनी दिली. तर चला, आलेलो आहे. जाम रात्र झाले, गाडीत झोपलो होतो. मस्तपैकी झोप लागली होती, गाडीत डुलकी लागली होती. चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्ही पण काळजी घ्या, मी पण जाऊन झोपता. लाईक करा, फॉलो करा. एकविरीला निघायचं आहे आता. मी झोपलो म्हणजे डुलकी लागली होती. एकविरीला निघायचं आहे. सतीश पाटीलने मला फोन केला, माझ्या मित्रांनी, माझ्या भावानी, सतीश पाटीलने मला फोन केला, प्रणय बड्डे आहे तर आपण एकविरीला जाऊ, आईचं दर्शन घेऊन. मी बोललो चल चालेल. 5 वाजता निघायचं आहे, मग 5, 6, 7, 6:30, 6पर्यंत निघेल. उद्याचा ब्लॉग पण बघा, आजचा ब्लॉग बघायला असेल उद्याचा पण बघा आणि मला बड्डे विश करा. लाईक करा, फॉलो करा. कमेंट सेक्शनमध्ये happy birthday to me. I love you guys, take care, bye.